नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मध्ये आलेलो आहे विश्व बंगला, सायदापूरमध्ये आलेलो आहे. आपल्या मित्रांचा बंगला आहे. तर बंगला कसा काय वाटतो तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. बंगला छान वाटला म्हणून तुम्हाला व्हिडिओ करून दाखवत आहे. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केले तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. हे फाईव्ह चॅनल थिएटर आहे आणि ह्या चॅनलद्वारे आपण फिल्म वगैरे पाहू शकता. फिल्म वगैरे पाहण्यासाठी ही जागा आहे आणि कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. ही पहा जिम आहे आणि आपले मित्र इथं एक्सरसाइज वगैरे करतात. अजून ते सामान आणणार आहेत, जिमचे साहित्य वगैरे आणणार आहेत आणि त्यांनी जिम वगैरे तयार केलेली आहे बरं का. आणि सर्वांनी असंच एक्सरसाइज वगैरे करा, जिम करा, आपल्या तब्येतीची काळजी घ्या आणि एक्सरसाइज करा सर्वांनी. पहा सर्वांनी कसं काय मस्त असं बंगला आहे, वरचं पी ओ पी वगैरे.
बाहेरून पण काढा एक सीन.
हम्म.
बाहेरून.
हा आहे सुंदर सातारा, पहा सर्वांनी. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि कसा काय सातारा वाटतो तो बघा. फ्रेश हवा मस्तपैकी. आणि हा विश्व ब- बंगला, वर झेंडा पण लागलेला आहे बघा. आणि विश्व बंगला बाहेरनं पण तुम्हाला दाखवेन विश्व बंगला. आणि फ्रेश हवा येते, मस्त असं वातावरण आहे. संध्याकाळची वेळ आहे. इथे एक मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे. आणि इथं समोरच आपला वन अर्थ कच्ची कंस्ट्रक्शनचा फ्लॅट आहे माझा. इथं समोरच फ्लॅट आहे आणि ह्याच्या पाठीमागच्या साईडला आदर्श कॉलनी आहे. हा मेढा रोड जातो बरं का, सर्वांनी पहा. हा मेढा महाबळेश्वर रोड आहे. समोरचा हा रोड आहे तो महाबळेश्वर रोड आहे. बाहेरून प्र- पहा सर्वांनी विश्व बंगल्याचे अं, बंगला. आणि बाहेरून तर खूपच सुंदर असा बंगला दिसत आहे. आतून तर तुम्ही पाहिलात आणि बाहेरून हे असं दृश्य दिसत आहे. जबरदस्त असा बंगला आहे आणि साईडला दोन झेंडे पण लागलेले आहेत बरं का. आणि पूर्ण लाइटिंग केलेलं आहे.
I'm all about words, but it sounds like you're invi-